हेमंत नाना दाभेकर यांनी.
मारणे.
आणि म्हणून आणि त्यांचे सर्व फाउंडेशनचे पदाधिकारी एकजुटीनं हे महान समाज कार्य, हे राष्ट्राचं कार्य आहे. राष्ट्र उभारणीच्या कार्यात हा चांगला प्रयत्न हेमंत नाना दाभेकर यांनी केलेला आहे. त्यांचं कौतुक अखंड महाराष्ट्रातून, कारण प्रत्येक जिल्ह्यातून या स्पर्धेमध्ये पैलवान सहभागी झालेले आहेत. महेंद्रजी फाले नांदगाव, प्रकाश फाले नांदगाव, सागर फाले, प्रवीण फाले, आकाश गोरड, नरेश पेरणेकर, सगळे मुळशी तालुक्यातील मंडळी, नांदगावचे पैलवान मंडळी उपस्थित आहेत. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कोच साहेब, ए बाळा,
सांगितलं ना, तेवीस तारखेला मोठं मैदान आहे, एक लाखापर्यंत शेवटची कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये.